मित्रांनो नमस्कार. सोशल मीडियावर आलेली एक कविता आपल्यासोबत शेअर करतोय. कविता कोणाची आहे माहीत नाही, पण खूप छान रचना आहे. जीवनशास्त्र सांगितलंय या कवितेत. ज्यानं कोणीही रचली आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि विनम्र वंदन. वाचण्याचा प्रयत्न करतोय. कवितेचं नाव आहे Yala Aayushya Mhanava Kay. पद, पैसा, प्रतिष्ठा, प्रसिद्धी. पद, पैसा, प्रतिष्ठा, प्रसिद्धी लोळण घेतात पायात. बिल गेट्सची पत्नी तरीही का घटस्फोट घेते या वयात? शिक्षणानं माणूस समृद्ध होतो, आम्ही आहोत अजूनही भ्रमात. उच्च विद्याविभूषकांचे मायबाप मग का असतात वृद्धाश्रमात? हा डिप्रेशनचा शिकार तो आत्महत्या करतो. हा डिप्रेशनचा शिकार तो आत्महत्या करतो. ज्याला समजावं सेलिब्रिटी तो एकाकीपणात मरतो. ज्यांनी कमावलं नाव त्याला आनंद का मिळत नाही? ज्यांनी कमावलं नाव त्याला आनंद का मिळत नाही? काय चाटायचं या मोठेपणाला? नातं आपुलकीचं जुळत नाही. जळजळीत वास्तव सांगतो, तुमचा विश्वास यावर बसणार नाही. जळजळीत वास्तव सांगतोय, तुमचा विश्वास यावर बसणार नाही. गरीब अडाणी प्रामाणिक मजुरांचे मायबाप वृद्धाश्रमात दिसणार नाहीत. असं नाही की त्यांच्या घरात नाहीत वादविवाद, असं नाही की त्यांच्या घरात नाहीत वादविवाद, पण घटस्फोट आणि वृद्धाश्रम बोटावर मोजण्या एवढे अपवाद. आजारी मायबापांचा इलाज करतात किडूक मिडूक विकून. आजारी मायबापांचा इलाज करतात किडूक मिडूक विकून, पण जिव्हाळ्याची अजूनही त्यांनी नाळ ठेवली आहे टिकवून. व्यसनी रागीट नवरा त्याला गरिबीची जोड. व्यसनी रागीट नवरा त्याला गरिबीची जोड, तरीही त्याची पत्नी बिचारी करतेच ना तडजोड. दुःख हलकं करतात एकमेकांना भेटून. दुःख हलकं करतात एकमेकांना भेटून. एका शिळ्या भाकरीचा तुकडा खातात सारेजण वाटून. जेवढी लावतात माया तेवढंच बोलतात फाडफाड. जेवढी लावतात माया तेवढंच बोलतात फाडफाड. कितीदा तरी भांडतात पण कुठे येतो इगो आड. उशाशी दगड घेऊन भर उन्हातही झोपी जातो. काळ्या मातीत घाम गाळणारा बळीराजा कुठं झोपेची गोळी खातो. ना तोल ढळतो ना संयम, ना तोल ढळतो ना संयम, दुःखातही सावरण्याची आस, कारण अजूनही या माणसांचा आहे माणुसकीवर विश्वास. पण हल्ली इन्स्टंट रिझल्टचे आले आहे दळभद्री दिवस. पण हल्ली इन्स्टंट रिझल्टचे आले आहेत दळभद्री दिवस. देवसुद्धा लगेच बदलतात जर पावला नाही नवस.
एकत्रित कुटुंब हल्ली सांगा कुणाला हवं? एकत्रित कुटुंब हल्ली सांगा कुणाला हवं? कामाशिवाय वाटतं का आपण कोणाच्या घरी जावं? एकदा तरी बघा जरा आपल्या आयुष्याचा रोडमॅप. एकदा तरी बघा जरा आपल्या आयुष्याचा रोडमॅप. कुणाचं कुणाशी पटत नाही, काय तर म्हणे जनरेशन गॅप. सांगा बरं कुणावर ह्या विकृत विचारांचा पगडा नाही? सांगा बरं कुणावर ह्या विकृत विचारांचा पगडा नाही? घर, बंगला, फ्लॅट असू द्या, दरवाजा कुणाचाही उघडा नाही. बहुत अच्छे, बहुत खूब, क्या बात है, बहुत बढ़िया. बहुत अच्छे, बहुत खूब, क्या बात है, बहुत बढ़िया. एवढ्या ओसांडून वाहतात प्रतिक्रिया. जागृत 24 तास सोशल मीडिया. आभासी दुनियेची चाले कोरडी कोरडी ख्याली खुशाली. आभासी दुनियेची चाले कोरडी कोरडी ख्याली खुशाली. मोबाईलवर साऱ्या शुभेच्छा आणि मोबाईलवरच श्रद्धांजली. काय बरोबर काय चूक, मत मांडण्याची सुद्धा सत्ता नाही. काय बरोबर काय चूक, मत मांडण्याचीही सत्ता नाही. तो बंद घरात मरून पडला, वास सुटला तरी शेजाऱ्याला पत्ता नाही. मुलं पाठवली परदेशात, आई संगे म्हातारा बाप कणतो. मूल पाठवलं परदेशात, आई संग म्हातारा बाप कणतो. अंत्यविधी उरकून घ्या, पैसे पाठवतो असं पोटचा गोळा म्हणतो. लेकराला पॉकेट मनी, बाईक अन भलेही दिली जरी कार. लेकराला पॉकेट मनी, बाईक अन भलेही दिली जरी कार, किती छान झालं असतं ना जर दिले असते संस्कार. हॉस्टेल बोर्डिंगात बालपणीच पाठवलं तो तुम्हाला का वागवणार? हॉस्टेल बोर्डिंगात बालपणीच पाठवलं तो तुम्हाला का वागवणार? जमीन असो की जीवन, इथं जे पेरलं तेच उगवणार. जीवशास्त्र शिकवलं, जीवशास्त्र शिकवलं, जीवनशास्त्र शिकवा. चुलीत गेली चित्रकला, सांगा चारित्र्याला टिकवा. त्रिकोण चौकोन षटकोन याला सांगा विचारेल कोण? त्रिकोण चौकोन षटकोन याला सांगा विचारेल कोण? ज्याच्या जवळ नसेल आयुष्याचा दृष्टिकोन. विपरीत परिस्थितीतही जपणूक केली पाहिजे तत्वाची. विपरीत परिस्थितीतही जपणूक केली पाहिजे तत्वाची. व्याकरणापेक्षाही अंतःकरणाची भाषा असते महत्वाची. चुकू द्या चुकलं तर, चुकू द्या चुकलं तर अंकगणित अन बीजगणित, माणसांची बेरीज करा, गुण नाहीत पण गुणवत्ता अगणित. प्राणपणाने जतन करावे नाते शहर खेडे गावाचे. प्राणपणाने जतन करावे नाते शहर खेडे गावाचे. मेल्यावरती खांदा द्यायला असावे चार चौघे जीवाभावाचे. मेल्यावर दोन अश्रू हीच आयुष्याची कमाई. मेल्यावरती दोन अश्रू हीच आयुष्याची कमाई. ज्याने हे कमावलं नसेल तो आयुष्य जगलाच नाही.
मिळून मिसळून वागावं, मिळून मिसळून वागावं, आनंदानं छान जगावं. तुम्ही सगळी मोठी माणसं, म्या पामरानं काय सांगावं, म्या पामरानं काय सांगावं. वाचक स्वर Nilesh Joshi.